या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी इंदापूर तालुक्यातून काही शेतकरी आलेत, तर बघूया काय म्हणतात. नमस्ते.
नमस्कार, माझं नाव गणेश नवनाथ डिसले. आम्ही इंदापूर तालुक्यातून आलेलो आहे. इथं कार्यक्रम होता ॲग्रोस्टारचा, तर हे बघण्यासाठी आलो होतो.
या प्लॉटला मार्गदर्शक योग्य लाभलं आणि हा प्लॉट एकदम उत्कृष्टरित्या या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहण्यासारखा आला आहे. तर ह्या प्लॉटकडे बघून तुम्हाला सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे?
ह्या प्लॉटकडे बघून काय सांगा, आता ह्या शेतकऱ्याने काय केलं असणार आहे, जे व्यवस्थापन आहे ते टायमा टायमाला केलं असणार आहे. त्याशिवाय हे ही बुडका बघा तुम्ही आता, ही बुडका जवळजवळ तीन साडेतीन फुटा बुडका आहे आणि त्याच बुडक्याच्या पद्धतीने गड पडलेला आहे.
हां,
ही गड बघा कसा दहा अकरा पाणी आहे त्या, कुठं पंधरा आहे त्या, कुठं चौदा आहे त्या. पण हे गड बघितलं कसं वाटतंय बघा, नादपुरा झाल्यासारखं वाटतंय. एन कंपनी केळ आहे, तुम्ही बघताय ह्या केळीला बोंदा सगळा एकसारखा, वेन सगळी एकसारखी.
नाद हा विषय निघाला, नादावरून एक तुम्हाला प्रश्न विचारतो.
हम्म.
तुमच्याकडं दिसले बंधू गिरवीचे प्रगतशील बागायतदार म्हणून तुम्ही ओळखलं जाता आणि खिलारचा नाद जास्त आहे, हा विषय काय?
हम्म. खिलार म्हणजे आता खिलार गाय आपली आईप्रमाणे असते, मराठा संस्कृती आहे खिलार म्हणजे, खिलार मराठा शान.
हां
ते आता सगळंच आपलं करावं लागतं. शेती बी आहे आपल्याकडं भरपूर, केळी जायची आहेत, गाय बी पुरा केला ना, गायने गा पुरा केला ना, महाराष्ट्र चॅम्पियन झालेली गाय. तसंच आपण केळी आप आपल्याकडे केळी व्यवस्थित आहे.
हां तर तो विषय आहे.
हम्म.
मायक्रोसन एक व्हरायटी तुम्ही लावली आणि या ठिकाणी आता जैन एक व्हरायटी आहे, तर या दोन्हीतला फरक सांगा.
हम्म. काय नाही, जैन ही व्यवस्थित आहे, मायक्रोसन ही चांगली आहे, दोन्ही रोगाला बळी पडत नाही. त्या केळ्याची संख्या बी भरपूर आहे, हेच बी ते बी भरपूर आहे.
एकदा ह्या वादीकडे बघून थोडा डायलॉग सांगा बरं जरा, एक डायलॉग होऊ द्या.
वादी म्हणजे काय आता इथे बाहेर माप आहे ही वादीचं.
मग इथेच्या बाहेर वादी म्हणजे किती इंचाची वादी असेल?
नऊ दहा इंचाची वादी असेल बघा, दहा इंचाची, नऊ दहा इंचाची वादी.
हां, अर्थात असे वादी काढायला पाहिजे शेतकऱ्यांनी, त्यावेळेस माल एक्सपोर्ट होईल असं म्हणायचं का?
हां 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 ह्याला नादपुरा झाला म्हणा शेवट.
हां, नादपुरा झाला. तर अतिशय उत्कृष्ट प्रति प्रतिक्रिया दिली आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.